नमस्कार, shreesha creationमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. 2025मध्ये रक्षाबंधन 9 ऑगस्ट 2025 रोजी आला आहे. या दिवशी सकाळी 5 वाजून 47 मिनिटांनी ते दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त आहे. भाऊ आणि बहिणीच्या प्रेमळ नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन आहे. हा सण साजरा करण्यामागे धार्मिक कारण आहे. काय आहे रक्षाबंधनाचे महत्त्व, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. जगभरात भारत हा एकमेव देशच नाती जपणारा आहे. या देशात प्रत्येक नात्यासाठी सण आहेत आणि त्यांचे धार्मिक महत्त्वही आहे. मग भाऊ आणि बहिणीच्या प्रेमळ नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. बहीण भावाचे नाते म्हणजे बालपणातील त्या दंगा मस्ती खोड्या आठवतात. दोघांमधील नात्यांचा हा सण श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला येतो. या दिवशी बहीण आपल्या लाडक्या भावाला राखी बांधते. त्याच्या प्रगती आणि दीर्घायुष्यासाठी ईश्वराकडे प्रार्थना करते. तसेच आयुष्यभर भावाने आपले रक्षण करावे असे वचन बहीण भावाकडून घेते. या दिवशी भाऊ आपल्या बहिणीला कोणत्याही प्रकारच्या संकटातून वाचवण्याचे वचन देतो. हे वचन त्यांच्यातील सुरक्षिततेच्या भावनेला अधिक दृढ करते. आता जाणून घेऊया धार्मिक परंपरेनुसार रक्षाबंधनला कशा प्रकारे सुरुवात झाली होती. राजा बली यांनी कठोर तपस्या करून यश आणि राज्य मिळवले होते. त्यांच्या राज्यात प्रजा सुखी होती. राजा बली यांना दानशूर म्हटले जात होते. त्यांच्या राज्यात रिकाम्या हाताने कोणी परत जात नव्हता. परंतु हळूहळू त्यांना आपल्या साम्राज्याचा गर्व होऊ लागला. त्यांना स्वर्ग प्राप्तीची महत्त्वाकांक्षा होऊ लागली. यामुळे राजा इंद्रदेव यांना आपले सिंहासन जाण्याचा धोका वाटू लागला. मग ते भगवान विष्णूकडे गेले. इंद्रदेवाच्या प्रार्थनेमुळे भगवान विष्णू प्रसन्न झाले. त्यांनी वामन अवतारामध्ये ब्राह्मण वेश धारण केला आणि भिक्षा मागण्यासाठी राजा बलीकडे पोहोचले. राजा बली यांच्याकडे 3 पाऊल जमीन मागितली. भगवंतांनी आपला चमत्कार दाखवला. एका पायात पृथ्वी व्यापली, दुसऱ्या पायात स्वर्ग. आता तिसरा पाय कुठे ठेवू हा प्रश्न आल्यावर बली यांनी आपले डोके पुढे केले. भगवंतांनी तिसरे पाऊल त्यांच्या डोक्यावर ठेवताच राजा बली पाताळात जाऊन पोहोचला. भगवंत राजा बलीवर प्रसन्न झाले होते. त्यांनी त्यांना वरदान मागण्याचे सांगितले. मग राजा बली यांनी रात्रंदिवस भगवंत आपल्यासमोर असावे असे वर मागितले. यामुळे भगवान विष्णू यांना बली यांचा पहारेकरी व्हावे लागले. त्यामुळे माता लक्ष्मी अस्वस्थ झाली. त्यांनी नारदकडे सल्ला मागितला. नारद मुनी यांनी बलीकडे जाऊन रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधण्याचा सल्ला दिला. माता लक्ष्मी यांनी भाऊ म्हणून राजा बलीला राखी बांधली आणि भेट म्हणून भगवंतांना आपल्याबरोबर विष्णू लोकात घेऊन आली. तो दिवस होता श्रावण महिन्यातील पौर्णिमा. असे धार्मिक महत्त्व सांगणारा रक्षाबंधन हा सण आहे. अशा प्रकारे धार्मिक परंपरेनुसार रक्षाबंधनला सुरुवात झाली होती.
त्याचबरोबर बहिणींनी भावाला राखी बांधताना काही गोष्टी लक्षात घेणे आवश्यक आहे. जसे की रक्षाबंधनला काय करावे व काय करू नये. ज्योतिषशास्त्रानुसार रक्षाबंधनच्या दिवशी भावाला राखी बांधताना शुभ आणि अशुभ मुहूर्तासह काही खास गोष्टी लक्षात ठेवाव्यात. जाणून घेऊयात काही खास गोष्टी आणि महत्त्वाचे नियम. पहिली गोष्ट म्हणजे रक्षाबंधनानिमित्त प्रथम देवाला राखी बांधावी. त्यांना अक्षत आणि तांदूळ लावून टिळा लावावा. मिठाई अर्पण करावी. यानंतर भावाला राखी बांधायला सुरुवात करावी. दुसरी गोष्ट, हिंदू रीतिरिवाजामध्ये पूजाविधी दरम्यान डोके झाकले जाते. आपल्या भावाला राखी बांधण्यापूर्वी त्याचे डोके रुमाल किंवा टोपीने झाकावे. तिसरी गोष्ट, रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणी आधी भावाला कुंकवाचा टिळा किंवा अक्षदा लावतात आणि नंतर त्याला राखी बांधतात. मात्र अक्षदा लावताना तांदूळ तुटलेला नाही ना याची काळजी घ्यावी. तुटलेली अक्षदा अशुभ मानली जाते. चौथी गोष्ट, राखी बांधताना रक्षासूत्रात 3 गाठी बांधल्या पाहिजेत. या गाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार भावाला नेहमी उजव्या हाताला राखी बांधावी. उजवा हात कर्माशी संबंधित आहे, त्यामुळे या हातावर राखी बांधणे शुभ मानले जाते. रक्षाबंधनच्या दिवशी आपल्या भावा बहिणींना कोणत्याही प्रकारे रागावू नये. तसेच राखी बांधताना भावाचे तोंड दक्षिण दिशेला नसावे हे लक्षात ठेवावे. त्याचबरोबर काळ्या रंगाचा वापर कमी करावा.